हा, आम्हाला दोघांनी अडचण आणू नका म्हणजे झालं, नाहीतर बघा. हा, त्या बरोबरीने सांगालोय, आम्हाला दोघांनी जर इकडे तिकडे काय केला तर मग
करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
मी मनापासून आपल्याला विनंती करतोय की उद्याच्या निवडणुकीमध्ये आपल्या देशाचे सर्वांग सर्वांगीण विकासाच्या कल्पना मूर्तिमंतपणानं अंमलात आणणारे लोकप्रिय पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी साहेबांना तिसऱ्यांदा या देशाचं पंतप्रधान करण्याच्यासाठी माननीय धैर्यशील दादा माने यांना प्रचंड मताने आपण विजयी करूया हे सांगण्याच्यासाठी मी सुद्धा आलोय. मला राजेंद्रजींचा निरोप आला, संजय यड्रावकरांचा फोन आला की आज संध्याकाळी इथे ईदगाह मैदानाच्या या हॉलमध्ये कार्यकर्त्यांचा मेळावा आहे आणि आपण या. मी लगेच सांगितलं येतो म्हणून. मीही आमच्या राहुलसाठी खासदारकीचं तिकीट मिळावं म्हणून भारतीय जनता पक्षाकडे प्रयत्न करत होतो. भारतीय जनता पक्षाला मी बाहेरून पाठिंबा दिलेला, समर्थन दिलेला एक आमदार आहे. त्यामुळे मी भारतीय जनता पक्षाकडं जर तुमच्याकडे उमेदवारी आली भारतीय जनता पक्षाकडं तर आमच्या राहुलला तुम्ही उमेदवारी द्या ही मागणी मी पक्षाकडे केलेली होती. त्यांच्या पक्षात नाही सुरेशरावांची आम्ही, पण मागणी केली होती. मागणी केली होती, त्या मागणीचा विचार करतो म्हणून त्यांनी सांगितलेलं होतं. पण सन्माननीय मुख्यमंत्री एवढे घट्ट आणि खंबीर आहेत, त्यांनी त्यांच्या पहिल्या फळीतल्या तेरा खासदारांनी त्यांना पाठिंबा दिलेला, सगळ्याच्या सगळ्या खासदारांना उमेदवारी पाहिजे ही आग्रही मागणी त्यांनी सातत्यानं लावून धरली. त्याप्रमाणे त्यांनी निर्णय पदरात पाडून घेतला. आणि इथं राहुलचं काय जमणार नाही म्हटल्यानंतर मी म्हटलं प्रकाशांना लढणार म्हणून राहुलनं जाहीर केला. मी हो म्हटलं, काय असेल ते असेल, बघू म्हटलं काय होतंय. पण धैर्यशीलची माने माने यांची उमेदवारी सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी अतिशय मनापासून लावून धरली. नेता कसा असावा ह्याचं उत्तम उदाहरण माननीय मुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेबांनी दाखवून दिलेलं. अतिशय निर्धारपूर्वक त्यांनी हे लावून धरलं. मलाही दोन दिवस आधी बोलवून घेतलं होतं.
आम्ही हॉटेलमध्ये एका बसलो होतो जवळजवळ पंचेचाळीस सत्तेचाळीस मिनिटं, आमचे घरातले दोघं आणि मी आणि सन्माननीय मुख्यमंत्री महोदय सविस्तर चर्चा केली. त्यांनी मला सांगितलं, प्रकाशांना तुमच्याबद्दल नाही, तुमच्या कामाबद्दल नाही, पण धैर्यशीलनी माझ्याबरोबर सुरुवातीच्या दिवसापासून मला पाठिंबा दिला, त्यांना यावेळी सोडून मला वेगळं काय करता येणार नाही हे तुम्ही समजून घ्या. त्यावेळी त्यांनी सांगितल्यानंतर मीही सांगितलं, ठीक आहे साहेब, आपण असं करू म्हटले, मी फडणवीस साहेबांशी बोलून घेऊन बाकीच्या जरा चर्चा करून घेतो आणि फॉर्म भरायच्या दिवशी निर्णय घ्यायचा. आणि मला दुसऱ्या दिवशी माननीय फडणवीस साहेबांचा फोन आला, माननीय मुख्यमंत्री महोदयांचा फोन आला आणि फॉर्म भरायला स्वतः सन्माननीय मुख्यमंत्री आले, विमानतळावर उतरले आणि माझ्याकडे घरी आले आणि मला सांगितलं चला फॉर्म भरायला. आम्ही लगेच गाडीत बसलो आणि आलो. एकदा ठरलं म्हटल्यानंतर विषय संपला. आम्ही लगेच सांगितलं आहे धैर्यशील यांना विजयी करायसाठी आमचा ताराराणी पक्ष पूर्ण ताकदीनं धैर्यशीलराव तुमच्या बरोबर आहे, शंभर टक्के बरोबर आहे. उद्या ताराराणी पक्षाच्या कार्यालयासमोरच्या ग्राउंडवर उद्या संध्याकाळी सहा वाजता आम्ही तिथं जाहीरपणानं आमच्या सगळ्या कार्यकारिणीचे कार्यकर्ते, सदस्य, प्रमुख कार्यकर्ते, सगळ्या प्रमुखांचा मेळावा त्या ठिकाणी घेतलाय. आपल्यालाही विनंती आहे सात साडेसातच्या दरम्यान त्या मेळाव्याला येऊन जावा, तिथं हजेरी लावून जावा. मी इथं खरं म्हणजे आज येऊन फार बोलायला पाहिजे असं नव्हतं राजू, कारण मी शिरोळ तालुक्यातल्या आमच्या कार्यकर्त्यांचा म्हणजे आमची ह्यातली निम्मी आहे तिथं, सगळीच आहेत, सगळीच आहेत, हे मान्य करत नाही हे दुःख आहे, सगळीच आहेत. आता सगळी मिळून आपण आता काही झालं तरी आपण धैर्यशीलना खासदार करायचं एवढं ठरवूया पहिल्या टप्प्यात, शंभर टक्के आपण खासदार करायचं. हे पहिलं कर्तव्य आपण आपले सगळे मिळून करायचा निर्णय घेऊया. त्यासाठी काय लागेल ते करूया. बुधवारी कुरुंदवाडला मेळावा लावलाय, त्या निमित्तानं सुद्धा तुम्ही सगळे यावं असं सगळ्यांना विनंती करतोय की येतो म्हटल्यावर खासदार तुम्ही या, म्हणजे सगळा कोरम पूर्ण होतोय. आपण तिथेही बोलू, ह्यातली निम्मी तिथं असणार आहेत, काही नवीन असणार आहेत, पण सगळी घेऊन करू आपण. आपण आपल्याला कोण नको असं नाही, सगळी पाहिजे, सगळीच पाहिजे आहेत. अशा या धक्काधक्कीमध्ये आपापल्या ताकदीवर सगळे आता पुढे चालले आहेत, त्याच्यावर मी लई बोलत नाही. ऊस कारखानदार या विषयावर सुद्धा मी बोलणार नाही, तो विषय लई मागे गेलाय, त्या त्यावेळी सगळं घडून गेलंय.
काय घडायचं ते घडून गेलंय आणि लोकांना खरं खोटं आता समजून चुकलंय. त्यामुळं लोकांनी ठरवलंय कवा एकदा मतदानाची तारीख येते, काय करायचंय पक्क सगळ्यांनी ठरवलंय. आणि आम्ही आता सगळ्यांनी मिळून सांगितलंय धैर्यशीलला खासदार करायचं म्हटल्यानंतर आता शंभर टक्के धैर्यशील खासदार होणार एवढं आता खर्च करा, त्या पद्धतीनं काम करा. गावागावात आपण सगळ्या आपल्या सहकार्यांना कार्यकर्त्यांना सांगा आणि उद्या तिसऱ्यांदा या देशाचे सन्माननीय पंतप्रधान म्हणून देशाचे एक वेगळ्या पद्धतीनं लौकिक जगाच्या पाठीवर ज्यांनी वाढवलं, तळागाळातल्या सर्वसामान्य जनतेसाठी ज्यांनी देशाचं सरकार राबवलं, त्या नेत्यांच्या मागे परत एकदा देशाची ताकद उभी करायसाठी आणि आपल्या भागातला हातकणंगले लोकसभेचा मतदारसंघातला खासदार सन्माननीय मोदी साहेबांना खासदार करायसाठी तिथं पाठवायची जबाबदारी सगळ्यांची आहे. आणि ते करायसाठी धैर्यशील यांच्या धनुष्यबाण या चिन्हाला मतदान करा. पूर्वीचं चिन्ह वेगळं आहे म्हणून सांगितलं. हा हा बरोबर आहे तुमचं, त्याच्या आधी वेगळं होतं, आता पूर्वीच सुद्धा धनुष्यबाणच होतं, आता सुद्धा धनुष्यबाण, त्यामुळं त्यांचा काय फरक नाही. त्यांनी होतं तिथंच आहे, त्यामुळं त्यांना काय अडचण नाही. मागचंही त्यांचं ते आहे. आता आता अडचण बऱ्याच लोकांची होणार आहे, पण आपल्या कोणाची नाही. तुम्ही स्वतंत्र आहे साहेब, मी ताराराणीचा स्वतंत्र आहे, आपल्या दोघांना तर कोणाचीच अडचण नाही. बरोबर आहे काय सगळ्यांची? हा, आम्हाला दोघांची अडचण होणार नका म्हणजे झालं, नाहीतर बघा. हा, मी तेवढं सांगालोय ठामपणानं, बाकीचं सगळं सांगालोय तुम्हाला धैर्यशीलला खासदार करायचं म्हणून, पण त्याच्या बरोबरीने सांगालोय आम्हाला दोघांनी जर इकडे तिकडे काय केला तर मग अवघड होऊन बसेल सगळ्यांचं. काय खोटा आहे काय? नाही होणार. मी ताराराणी काय अडचण नाही. हे तिथं आमच्याकडे सध्या तिकीट उपलब्ध आहेत, काय अडचण नाही. काय अडचण आली तर आम्ही आहे.